राम राम मंडळी, कसे आहात? तर शुभ प्रभात. Princess Aarvi चॅनलवरती सर्वांचं मंडळी स्वागत आहे.
तर मंडळी सकाळचं वातावरण बघू शकता, एकदम भारी झालेलं आहे. तर वर जे ढग आहेत ते एकदम स्पष्ट दिसत आहेत. पण हे वातावरण मंडळी दुपारपर्यंत आणि इव्हिनिंगपर्यंत बदलून पूर्ण जाणार आहे. तर मंडळी आत्ता तरी ऊन पडलेलं आहे, तर तुम्हाला लक्षात आलंच असेल. समोर बघू शकता सोनारसिद्धाचं मंडळी मंदिर आहे. तर आमच्या घराच्या बरोबर समोर. तर असं आजचं मंडळी वातावरण आहे. मंडळी तर बघू शकता लॉकडाऊनमध्ये लागलेलं झाड आहे. तर त्यावेळेस पण पपया लागत होत्या आणि आत्ताही पपया लागलेल्या आहेत. एकदम लकडत्या त्या प्रत्येक वेळेस. तर त्या पपया खाल्ल्यानंतर परत दुसऱ्या लागतात. तर मंडळी असं सकाळचं आमचं वातावरण आहे. तर वरती पण दाखवतो मंडळी, ते वरती एकदम भारी वातावरण झालेलं आहे, कारण ढग जे आहेत ते क्लिअरली दिसतात.
कसलं दिसते, आबाळच आबाळ दिसायला लागले. मोबाईलवरच पण खरं होते. हम्म दुपारपर्यंत येते ढग. कोण आहे रे ही?
ओ मी
आओ, अरे बापरे, कोणी नेसवली साडी?
मावशीने आत्याने.
स्वतः स्वतः. अरे बापरे, छान येते रे, मस्त. पर्स विर्स घ्या आता,
हा नेते.
जावा भांडी कुंडी खेळा जावा.
हा.
तर मंडळी बघू शकता, आहो ना धुणं धुते का काय?
नाही.
भांडी कुंडीच खेळायला आली होय.
अजूनच होतो.
धुणं नको, भांडी कुंडीच खेळ.
अजूनच होतो.
नको नको, धुणं नको, भांडीच घास आपलं हे, भांडी कुंडीच खेळ. आता तर मंडळी बघू शकता ढग आलेले आहेत. सकाळी वातावरण वेगळं होतं आणि आता वेगळं झालेलं आहे. तर जबरदस्त ढग आलेले आहेत मंडळी, बघू शकता. तर आता पावसाचं तुफान स्वागत होणार आहे असं वाटतंय. बघूया आता काय होतंय. आले आहो झाडू, बरं झाडा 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 आले आहो, आहो झाडा आले.
झाला.
टिकली एवढी मोठी लागली. आला पाऊस, ए पाऊस आला. नाही मी परत जेवणार आहे, चपाती खाल्ली मी आता.
तर मंडळी बघितलंच असेल तुम्ही कशी पंगत बसलेली आहे ओळीनंच. तर मंडळी अशा पद्धतीनं दुपारच्या जेवणाला सुरुवात केलेली आहे सर्वांनी. तर मी जेवलेलो आहे, म्हणजे नाश्ता थोडा वेळाने केलेला आहे आणि खूप केलेला आहे, त्यामुळे जेवत नाही आहे.
तर मंडळी सगळी जेवायला बसलेले आहेत. तर मंडळी बघू शकता सर्वजण जेवायला आलेले आहेत. तर आदिराज आणि आवो आहेत. आवो काय खायला आले?
दोन मिनिटं भात, चपाती, काकडी, वांग, चिप्स.
हा नीट. अजून लय काय काय आहे त्यात, पापड आहेत,
पापड पण खाल्लं, चिप्स पण खाल्लं, कुलुली पण खाल्ली.
कुनुली पण खाल्ली बा. तर इकडे बघू शकता आत्या बसलेल्या आहेत जेवायला आणि इकडं दिदी आहे, इकडं मम्मी आहे. तर जेवणामध्ये काय काय बघू शकता.
जेवणामध्ये मंडळी बघितलंच असेल, चपाती आहे, मस्त वांग्याची माझी आवडती भाजी आहे, भात आहे, कुरडे आहे आणि काकडे आहे, तर लोणचं पण घेतलं. मंडळी बाहेर बघू शकता वातावरण लगेच सकाळी वेगळं होतं आणि आत्ता वेगळं झालेलं. आणि इकडं बसलेली आहे आमची पंगत. तर मंडळी
नात कशी मॅगी करायला लागलेली आहे.
आई किती घेऊ?
थोडीच घे.
किती? दोन चमचा घेऊ?
हा, दोन घे, दोन प्या. हा, अजून एक घे, अजून एक घे.
मी याला तोडतोय.
हे बघा, ही कात्रीने कसं कापलंय बघा, तिच्या तिच्या डोक्यानं फाडले, आता ठेवले तेव्हा ती.
मी याला चुरा करतोय.
हा हा आता हे बघा, ही दोघं बहिणी भावंड करायला दमान चुरा करा.
ठीक आहे.
हा, चुरा करायला आली बघ. आऊ, तू काय करते?
मी पण चुला करायला लागली.
हा, आदिराज तू?
मी पण चुरा करतोय.
हा, करा मग. आता पाणी उकळायला ठेवलंय.
हा, आता पाणी उकळायला ठेवले बघा.
पाणी उकळले का बघा बर.
तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हे करा म हे पाणी उकळायला लागलंय,
तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करा ना.
तोपर्यंत मसाला करून टाकून घ्या. हा, मॅगी टाकून घ्या दोघांनी.
बघा आता आम्ही मॅगी ते टाकून घेतली आहे. पहिले आम्ही चुला केलता ना, आता आम्ही आता ब- हे उघडले, आता मसाला पण टाकलाय आम्ही.
आता हे बनल्यावर मॅगी.
आता तुम्ही पण या आता जेवायला आमच्या घरी मॅगी खायला. तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल ना, आता करूनच घ्या लाईक शेअर.
दोघंजण.
आता आम्ही हलवा लागलोय.
बघा आता आम्ही हलवा लागलोय.
आता शिजली का नाही अजून?
नाही, शिजायला लागली आहे.
अजून शिजायला लागले.
शिजत आली
हा,
आताच आम्ही टाकली.
बघू.
आत्ताच आम्ही टाकले ना बघा.
आता मॅगी बघा, हो का, ही मॅगी किती छान आहे बघा, शिजत आलेली आहे. दोघं बहिणी भावंड करायला लागलेले आहेत. शिजल्यानंतर तुम्ही खायला या मॅगी.
हा,
सर्वजण लाईक करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
मॅगी शिजलेली आहे. तोपर्यंत आता काय करायला अवंतिका चहा करते म्हणली आजी तुम्हाला. मग मी म्हणलं कर चहा, बघू कसा करत्या. हे बघा, ही कशी पावडर टाकायला लागलेली आहे बघा.
एक चमचा पावडर टाकून घ्यायचं, त्यानंतर दोन चमचे साखर टाकायचं. बघा साखर सगळ्या.
तिथे घे, डबा जवळ घ्यायचा.
ठीक आहे.
ही डबा जवळ, हा टाक.
दोन चमचे भरून टाकायचे साखरच्या आणि हे थो- थोडे चांगले ते नंतर करते.
हा हा
बघा आता हे शिजू द्या.
आता चहा शिजायला.
तोपर्यंत आपण मॅगीचं बघूया.
हा, तोपर्यंत मॅगी शिजले का बघा.
हा,
मग आजीचा चहा पण शिजतोय, तोपर्यंत लाईक करा,
शेअर करा,
सबस्क्राईब करा.
शेअर करा. हम्म.
हम्म. सर्व मंडळी संध्याकाळचे चार वाजत आले. नातीनं मला चहा केलेला आहे बरं का तिच्या मम्मीला. आत्या एक राहिलेली आहे बघा, आमच्या मिस्टरांची बहीण. त्या आतन आजीन माझी लेक आहे मोठी. मग नातीन माझ्या चहा केला आहे बघा. मग हे बघा आम्हाला चार कप चहा ओतून ठेवलेला आहे. आणि नात आणि नातू हे बघा, हे बघा ही मॅगी शिजली आहे. हे बघा ही मॅगी खायला लागलेली आहे ही दोघं जण. हां बस सांडल खाली. ही अ कशी खायला लागली ती मॅगी खायला या सर्वजण मंडळी. बोलो रे,
या मॅगी खायला एक नंबर झाले बघा मॅगी.
मॅगी कशी झाली अवंतिका? छान पक्की झाल्या.
छान झाले, एक नंबर या झाले आहे. तुम्ही पण या खायला आमच्या इथं.
हा
हा सर्वजण खायला या म्हणा.
या सर्वजण खायला.
सर्वजण.
मग आता आम्ही सर्वजण चहा, आता चौघीजण आम्ही ही चहा पिणार आहे. आजीला चहा केल्यामुळं आजी आता चहा घेऊन चाललेले आहे आत्याला. आत्या आम्ही आले का आम्ही चौघीजणी अजून अनिता आलेली आहे इथं चहाचे चहाला. मग आम्ही चौघीजण चहा पिणार आहे बरं का. अनिता, मी, आत्या, योजना चहा पिणार आहे. नातीने चहा केलेला कसा आहे बघायचा आता मस्त पक्की.
आई तसं का झालं?
आता हे बघा मी चहा घेऊन चाललेले आहे.
व्हिडिओ करता याच्यात पण आमचा.
ए उठाव चहा प्यायला.
नंदाला चहा पाजायला लागले ते व्हिडिओ जावा बघावं.
का चहा देऊ का? खाली येताय का तर देऊ चहा.
कधी?
आणि आता मी चहा प्यायला लागलोय बघा आता.
पाणी पे
पाणी पाहिजे का? बर पाणी देतो. आणि तर ओळखलीच पाहिजे.
आधीला सांगते मिसरी आणायला. आत्याला मिसरी राख आणायची आणि
आता सर्वजण चहा प्यायला या. आम्ही चहा प्यायला लागलोय. संध्याकाळचं चारचं टायमिंग झालेलं आहे बघा. कल्पना आजी चहा प्यायला लागलेली आहे. आऊ फुलभाज्या, आऊ फुलभाज्या काय वाजवायला आले ग आऊ?
ए पाऊस.
आले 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 आले.
आता आता आता
हे जागा नाही चालत का?
चालतंय त्याला का
नाही, तिकडे येईल म्हणावं. गेलं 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 आलं. आईच्या गावात पाऊस आला की आलं आलं. अरे त्या कुंडी पैसे लावले.
ही ताटं आम्ही अशी बनवलेली आहेत बरं का. कशी जेवलीत बघा. हे आमची नणंद आलेले आहेत म्हणून राहिले त्या, पाच सहा दिवस झालं आले त्या, राहिले त्या. त्या बघा आई ताटं बनवली ती बघा. आई हो, ह्याचा भात आहे, फोडणीचा भात आहे, कुरडे आहे, कांदा आहे तोंडी लावायला, चपाती आहे, एक एक चपाती आहे बघा सगळ्यांना. कुरडी भात, फोडणीचा भात आहे बरं का. हे मसाले भात, मसाले भात म्हणायचं. हे असं आम्ही बनवलेलं आहे. नणंद आमची राहिले त्या म्हणून नवं जुनं काय तर काय तर थोडंफार करावं लागतं म्हणून आम्ही केलेलं आहे. साधं जेवण असं त्यांना आवडतं.
आधी ह्याला भावड्याला
हिरे होत रे जेवण. बस खाली, खुर्ची सर मागं, खुर्ची सर मागं खाली सगळ्यांना.
पेटलाय ना.
खाली भाकरी.